हिरा हरीश पाटील, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
तालुक्याच्या सरकारी दवाखान्यात सांगितलं, एमर्जन्सी आली तर तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जावं लागेल. एमर्जन्सी म्हणजे सिझरियन. प्रायव्हेटमध्ये सिझरियनला पन्नास हजारावर तरी खर्च येतो. आम्हाला हे परवडणारे नव्हतं. नवरा होडीवर रोजानं मच्छीमार करतो. दिवसाला तीनशे रुपये रोज आहे. आमच्याकडे एवढे पैसे नव्हते.
तिथून तपासणी केली आम्ही.
हं.
तपासल्यानंतर काही चांगला होता. मग आम्हा आम्हाला डिलेवरी सरकारीमध्ये करायची. तर ते इथे कसं आहे दापोलीतला एमर्जन्सीला कसे सरकारीमध्ये असं काय झालं तर घेत नाही ना, तिथे डॉक्टर नाहीत ना शिजरचे वगैरे.
हं.
मग आम्ही नोंदणी करून ठेवलं होतं इथे प्रायव्हेटमध्ये, जर एमर्जन्सी लागलं तर. पण तशी वेळ आली ना तर ते आम्ही काय बोलत आहे ना की आम्हाला सरकारीमध्येच डिलेवरी करायची. मग ते बोललं की इथे तुमचे जर शिजर झालं तर इथे आमचे इथे डॉक्टर नाही आहेत, मग तुम्हाला रत्नागिरी जावं लागेल. ते आम्ही काय बोललो, ते बोलले तुमचे काय अजून टाईम आहे डिलेवरीला, तुम्हाला आम्ही गाडी देतो मग तुम्ही जावा. आम्ही बोललो चालेल आम्ही जातो. त्यांच्या आम्हाला गाडी दिला, लिहून वगैरे दिलात. मग त्यांच्या आम्ही गेल्यावर घेतलं. मी तिचं पत्ता दाखवलं, त्यांच्या आम्ही घेतलं डिलेवरी टायमिंगला. आणि डिलेवरी माझी आम्ही साडेनऊ वाजता गेलो. मी अकरा वाजता मला काहीतरी येणं चालू झाले आणि डिलेवरी एक वाजून एकोणीस मिनिटांनी झाली.
जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम अंतर्गत गेल्या बारा वर्षांपासून शासनामार्फत खालील उपचार मोफत मिळतील असं सांगितलं जातं. मोफत निदान, मोफत सी विभाग, मोफत उपचार आणि प्रसूती, मोफत रक्त संक्रमण, मोफत वाहतूक, मोफत आहार, मोफत औषधे आणि बाळ आणि बाळंतिणीसाठी काही वस्तू. गरोदरपण ते एक वर्षांच्या बाळासाठी जननी शिशु कार्यक्रम लागू आहे. परंतु ज्या कष्टकरी वर्गाला या सेवांची निकड असते त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास अनेक अडथळे निर्माण होतात.
माझे चार झाले असे. एक तिसऱ्या महिन्याची, तिसऱ्या महिन्याचेला काय बाराशे रुपये घेतले. आणि एक पाचव्या महिन्याची त्याला काहीतरी चौदाशे घेतला होता.
हं. हां.
आणि नंतर सातव्या महिन्याची, नंतर नववा महिना लागला ते.
हां. हां.
म्हणजे पाच सोनोग्राफी झाले. एक जाते वेळी ते जरासं पाणी जात होतं आणि मग आम्हाला वाटलं काय पाणी नसेल म्हणून आम्ही एक काढलं.
हां.
तेव्हा त्यांची नव्या महिन्याचे अठराशे रुपये घेतला. आणि नंतर आम्ही आता पाणी जात होतं आणि तेव्हा किती घेतलं ते मला माहिती नाही, कारण की मिस्टर होते, मी त्यांची पाहिजे.
हिराताईंचे पहिले बाळंतपण. सरकारी दवाखान्यातच डिलिव्हरी करायचं असं ठरवलं होतं. पहिली डिलिव्हरी तर त्यांना आणखी काही योजनांचा फायदा मिळणं अपेक्षित होतं, पण तो काही मिळाला नाही. खाजगीतला सिझेरियनचा खर्च परवडणारा नाही म्हणून त्यांनी वेळीच रत्नागिरीचं जिल्हा हॉस्पिटल गाठलं. तिथे पोचल्यावर त्या दोन तासात नॉर्मल डिलिव्हरी झाल्या. तशी काही प्रॉब्लेमॅटिक डिलिव्हरी नव्हतीच, सर्व नॉर्मल होतं. दवाखान्यात आलेल्यांना धीर द्यायचा की सापसाप म्हणून भुई धोपटायची? सर्व महिलांना चांगल्या दर्जाची गरोदरपण आणि बाळंतपणाची सेवा कधी मिळेल?